जयंत पाटील आणि अजितदादा यांची आज एक बैठक झाली आणि त्यांच्यात चर्चा झाली. ही सगळी बातमीच आहे सगळीकडे. नेमकं काय या बैठकीचं उद्दिष्ट होतं? जयंत पाटील राष्ट्रवादीत आता येतात.
नाही, आज माझी माहिती आहे की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट जे आहे त्याचं नेतृत्व दीर्घकाळ पवारसाहेब करतात, त्यांची एक वार्षिक सर्वसाधारण सभा की सर्वसाधारण सभेची बैठक आहे. ही एक जी संस्था आहे जी गेल्या अनेक वर्षापासून राज्यामध्ये कार्यरत करते आहे. साखर उद्योगामध्ये नवीन नवीन आणखीन शेतकऱ्यांच्यासाठी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी काय केलं जावं, अनेक वेळेला साखर उद्योगसुद्धा अडचणीत असतो, त्यावेळेला ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी काय काम करते आहे ती शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असते. बैठकीच्या निमित्ताने कोण एकत्रितपणाने आला असेल तर त्याच्यातून काय वेगळा निर्णय किंवा वेगळा अन्वयार्थ काढण्याची काहीच आवश्यकता नाही. साखर कारखान्याच्या बैठकीला वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे जे साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत ते सगळे असतात. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही कारखान्याचे अध्यक्ष असतील, शिवसेनेचे असू शकतात, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, पवार साहेबांना मानणाऱ्या पक्षाचे असतील, ते सगळे एकत्रित असतात. त्यामुळे दादांची आणि जयंतरावांची बैठक राजकीयदृष्ट्या झाली असेल असं मला स्वतःला काय वाटत नाही. असेल तर ते सांगतील त्या बाबतीमध्ये.
जे वातावरण सुरू आहे बाहेर ज्या दंगली उसळते याच्यावरून संजय राऊत असं म्हटलं की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार म्हणजे मनोरुग्णांचं सरकार.
नाही, आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलेलं अपयश, लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मिळालेलं यश, त्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या जनतेने ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला नाकारलं, त्याच्यामुळे आता जो शब्दप्रयोग संजय राऊतांनी केला आहे तो खरा कोणाला लागू होतो ते महाराष्ट्रातली जनता पाहते आहे. त्यामुळे मनोरुग्ण आता कोण झाले महाराष्ट्रातल्या निकालाच्यामुळे ते आपण अनुभवतो, त्याच्यामुळे अशा पैकी वक्तव्य बाहेर येत आहे.
धारणी यावर कुठेतरी पुढाकार घ्यायला हवा.
खरं आहे की या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने एकतर खूप प्रतिबंध केलेले आहेत. शहरामध्ये, निम्न शहरांमध्ये, नगरपालिका, नगरपंचायती असलेल्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीने होल्डिंग लागतात ते किती कालावधी पुरता ठेवावेत, त्याला काही फी आकारावी, पूर्व परवानगी घ्यावी कॉम्पिटंट अथॉरिटीची, अशा पद्धतीचे निर्देश हायकोर्टाने दिलेले आहेत. त्यामुळे शहराचं विद्रुपीकरण थांबवायचं असेल तर हे जे काही होल्डिंग्स किंवा जे काही लागतात त्याची हायकोर्टाने दिलेल्या निर्देशाचं पालन करूनच लागले पाहिजेत, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
मांजरच्या विजन कट्ट्यावर आले होते आणि त्यानंतर ते म्हटले की दफन होऊन इतकी वर्ष झाल्यानंतर कशाला हा विषय उकरून काढतायत, तर इतरांनी कायद्यानं वागावं, मग भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना कशाला हा विषय वाढवतायत? अजितदादा काल म्हटले.
नाही, मी दादांचं कालचं वक्तव्य काय पाहिलं नाही. मी सुद्धा, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रोजे इफ्तारची त्या ठिकाणी आयोजन केलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती माझे मुस्लिम बांधव त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या रोजे इफ्तारला होते. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाही होते, प्रफुल्लभाई होते, भुजबळ साहेब होते, मुश्रीफ साहेब होते, आम्ही सगळेजण होतो त्या ठिकाणी. त्यामुळे दादांची मुलाखत मी काय पाहिलेली नाही. दादा स्पष्ट वक्ते आहेत, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
तर आदित्य ठाकरे पण.